मित्रांनो, Grey Market Trade या मराठी युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत उद्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये आपण कशा पद्धतीनं बँक निफ्टी जी काही वीकली एक्सपायरी आहे त्या वीकली एक्सपायरीमध्ये ट्रेडिंग करू शकतो. त्याच्यासोबत निफ्टीची आपण लेवलची आपण चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही आजच्या ट्रेडिंग सेशनमध्ये ओव्हरऑल मार्केट ऑब्झर्व केलं तर मार्केटनं जो काही डे लो तयार केला त्या डे लो पासून मार्केटमध्ये एक जबरदस्त रिकव्हरी बघायला मिळाली आणि मार्केट हे फ्लॅट क्लोज झालेलं आहे. म्हणजे बँक निफ्टीचा जर विचार केला तर बँक निफ्टीमध्ये आपल्याला फक्त तीन अंकांची तेजी बघायला मिळाली आणि बँक निफ्टी हा सत्तेचाळीस हजार आठशे सत्तरला क्लोज झाला आहे. तर बँक निफ्टीसाठी बुल रनमध्ये जी काही महत्त्वाची गोष्ट आहे, सत्तेचाळीस हजार आठशे ही जी काही लेवल आहे, ह्या लेवलच्या वरती बँक निफ्टीने क्लोजिंग दिले, ही एक चांगली गोष्ट आहे. आणि निफ्टीचे जे काही क्लोजिंग आहे ते क्लोजिंग आपल्याला चौतीस अंकांच्या तेजीसह एकवीस हजार चारशे त्रेपन्नला मिळालेलं आहे. तर बॅ निफ्टीनं आज त्याचा नवीन लाईफ टाईम हाय तयार केला आहे, तो आहे एकवीस हजार पाचशेच्या दरम्यान आणि त्यानंतर निफ्टी हा एकवीस हजार चारशे त्रेपन्नला क्लोज झाला आहे. फिन निफ्टी जर एक्सपायरी बघितली तर फिन निफ्टीची एक्सपायरी आपल्याला साईडवेज टू व्होलाटाईल बघायला मिळाली. म्हणजे एवढे खास असे जे काही आपल्याला हिरो झिरो कॉल आहे ते हिरो झिरो कॉल आपल्याला फिन निफ्टीमध्ये आज बघायला मिळालेले नाही. तर उद्या काय की बँक निफ्टीची वीकली एक्सपायरी आणि ह्या वीकली एक्सपायरीसाठी आपल्याला कोणत्या लेवल महत्त्वाचे आहे त्याची चर्चा आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून करूया. तर मित्रांनो, जर तुम्ही बँक निफ्टीला गेल्या तीन दिवसापासून जर ऑब्झर्व करत असाल किंवा चौदा तारखेच्या ट्रेडिंग सेशनपासून जर तुम्ही बँक निफ्टीला ऑब्झर्व करत असाल तर बँक निफ्टीने जो काही लो तयार केला आहे तो आहे सत्तेचाळीस हजार पाचशे अठ्ठावीस आणि हाय जो काय तयार केला आहे तो अठ्ठेचाळीस हजार दोनशे बारा. म्हणजे ही जी काही सातशे पॉईंटची रेंज आहे, ही सातशे पॉईंटची रेंज बँक निफ्टीसाठी एक व्होलॅटिलिटी क्रिएट करत आहे. या रेंजमध्ये बँक निफ्टी एक व्होलाटाईल सेशन दाखवतोय किंवा साईडवेज मार्केट आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे या रेंजच्या खाली किंवा या रेंजच्या वरती जोपर्यंत बँक निफ्टी जाणार नाही तोपर्यंत बँक निफ्टीमध्ये आपल्याला हायर साईडला शॉर्ट कव्हरिंग रॅली बघायला मिळणार आणि लोअर साईडला लॉंग अनवाइंडिंग रॅली बघायला मिळणार नाही. त्यामुळे मार्केट जोपर्यंत ह्या लेवलच्या दरम्यान ट्रेड करते तोपर्यंत मार्केटमध्ये तुम्हाला ट्रॅपिंग बघायला मिळू शकतं किंवा मार्केट जर मार्केटमध्ये जर तुम्ही परफेक्ट स्कॅल्पिंग करत असाल तर हा स्कॅल्पिंगसाठी एक परफेक्ट एरिया आहे. त्यामुळे मार्केटमध्ये जर तुम्ही सत्तेचाळीस हजार पाचशे ह्या लेवलपर्यंत बाय ऑन डीप he strategy वापरली आणि अठ्ठेचाळीस हजारच्या दरम्यान जर सेल ऑन राईज he strategy वापरली तर मार्केटमध्ये तुम्ही चांगलं स्कॅल्पिंग करू शकता. पण जर तुम्हाला क्लिअर क्लिअर कट जर ट्रेड पकडायचा असेल किंवा क्लिअर कट जर मोठं प्रॉफिट करायचं असेल तर आयदर सत्तेचाळीस हजार पाचशेच्या खाली कंटिन्युअसली मार्केटनं सस्टेन केला तर एक डाऊन मोमेंटम बघायला मिळेल किंवा अठ्ठेचाळीस हजार दोनशेच्या वरती मार्केट जर कंटिन्युअसली सस्टेन झाला तर बँक निफ्टीमध्ये आपल्याला हायर साईडची एक रॅली बघायला मिळू शकते. तर बँक निफ्टीमध्ये वीकली एक्सपायरी आणि ह्या वीकली एक्सपायरीसाठी आता ह्या दोन लेवल खूप महत्त्वाचे आहेत. आयदर ह्या लेवलच्या वरती बँक निफ्टीमध्ये एक अपसाईड मोमेंटम बघायला मिळेल किंवा या लेवलच्या खाली एक मार्केटमध्ये आपल्याला एक डाऊनसाईड मोमेंटम बघायला मिळेल. तर बँक निफ्टी जर उद्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये फ्लॅट ओपन झाला म्हणजे बँक निफ्टीसाठी सत्तेचाळीस हजार आठशे ही लेवल खूप महत्त्वाची लेवल आहे. जर बँक निफ्टी सत्तेचाळीस हजार आठशे ते सत्तेचाळीस हजार नऊशे नऊशे पन्नास या लेवलच्या दरम्यान ओपन झाला आणि जर कन्सॉलिडेट करून जर परत अठ्ठेचाळीस हजार पंचावन्न अठ्ठेचाळीस हजार साठ ह्या लेवलच्या वरती जर ट्रेड करायला चालू झाला तर बँक निफ्टीमध्ये एक छोटीशी शॉर्ट कव्हरिंग राहिली आपल्याला अठ्ठेचाळीस हजार एकशे पंचावन्न अठ्ठेचाळीस हजार दोनशे ह्या लेवलपर्यंत बघायला मिळू शकेल. आणि ह्या लेवलमध्ये जर बँक निफ्टी साडे अकरा बारा दो एक दीडपर्यंत जर ट्रेड केला फ्लॅट ओपन होऊन जर ह्या रेंजमध्ये जर कंटिन्युअसली बँक निफ्टीने जर एक रेंज तयार केली आणि ही रेंज जर दुपारी एक दीड नंतर जर ही हायर साईडला परत ब्रेक केली म्हणजे अठ्ठेचाळीस हजार दोनशे पंचावन्नच्या वरती परत जर बँक निफ्टी ट्रेड करायला चालू झाला तर बँक निफ्टीमध्ये परत अठ्ठेचाळीस हजार तीनशे पंचावन्न, अठ्ठेचाळीस हजार चारशे ह्या लेवल येताना दिसतील. म्हणजे एक अपसाईडची शॉर्ट कव्हरिंग रॅली एक्स्ट्राची आपल्याला बँक निफ्टीमध्ये आपल्याला अठ्ठेचाळीस हजार दोनशे पंचावन्न ह्या लेवलच्या वरती बघायला मिळेल. जोपर्यंत बँक निफ्टी आता सत्तेचाळीस हजार सहाशे सत्तर ह्या लेवलच्या खाली ट्रेड करत नाही तोपर्यंत बँक निफ्टीमध्ये एक डाऊनसाईड मोमेंटम बघायला मिळणार आहे. सत्तेचाळीस हजार सहाशे सत्तरच्या खाली बँक निफ्टी निघायला चालू झाला किंवा पंधरा ते वीस मिनिटं ह्या लेवलच्या खाली जर ट्रेड केला तर काय होऊ शकतं की बँक निफ्टी फ्लॅट ओपन होईल. बँक निफ्टी फ्लॅट ओपन होईल, स्लो आणि स्टेडीली या लेवलपर्यंत येईल आणि एक शार्प रिकव्हरी आपल्याला तिथं बघायला मिळेल. पण या इथं शार्प रिकव्हरीच्या ऐवजी जर बँक निफ्टी लोअर साईडला आला, परत हायर साईडला गेला आणि परत जर लोअर साईडला यायला चालू झाला म्हणजे जर इथं एम टाईप पॅटर्न जर इथं जे काही पॅटर्न तयार केला एम टाईपचा तर एम टाईपच्या पॅटर्नच्या लोच्या खाली जर ट्रेड करायला चालू झाला तरच तुम्हाला इथं पुट साईडचा एक चांगला ट्रेड बघायला मिळू शकतो. या मोशनमध्ये किंवा या याच्यामध्ये जर मार्केटने एक रिकव्हरी दिली तर मार्केटमध्ये इथं पुट बायर जे आहेत किंवा कॉल सेलर आहेत ते सगळे ट्रॅप होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मार्केटमध्ये जर तुम्हाला पुट साईडचा क्लिअर कट ट्रेड करायचा असेल तर मार्केटला या लेवलच्या खाली पहिला येऊ देत, परत मार्केटमध्ये थोडंसं हलकंसं बाईंग येऊ देत आणि त्यानंतर जर मार्केट जो काही स्विंग लो तयार केला ह्या लोच्या खाली ट्रेड करायला चालू झाला तरच तुम्हाला पुटमध्ये एक चांगला हिरो झिरोचा ट्रेड बघायला मिळणार आहे. त्यामुळे बँक निफ्टीमध्ये जर तुम्हाला हिरो झिरो ट्रेड करायचा असेल पुट साईडचा स्पेशली तर बँक निफ्टीला सत्तेचाळीस हजार सहाशे साठ, सत्तेचाळीस हजार सहाशे पंचावन्न ह्या लेवलच्या खाली ट्रेड करू द्या. त्यानंतर बँक निफ्टी हा सत्तेचाळीस हजार पाचशे पंचावन्न आणि सत्तेचाळीस हजार पाचशे या लेवलकडे येताना दिसू शकेल. जर बँक निफ्टी उद्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये फ्लॅट ओपन होऊन जर या लेवलच्या खाली गेला तरच पुट ऑप्शनचा विचार करा. तोपर्यंत तुम्ही बँक निफ्टीमध्ये सत्तेचाळीस हजार सहाशे पन्नास या लेवलपर्यंत बँक निफ्टीमध्ये buy on dip strategy use करू शकता. जर बँक निफ्टी उद्याच्या ट्रेडिंग सेशनसाठी गॅप अप ओपन झाला म्हणजे जर बँक निफ्टी डायरेक्ट अठ्ठेचाळीस हजार पंचावन्न, अठ्ठेचाळीस हजार शंभर ह्या लेवलच्या दरम्यान ओपन झाला तर ही बँक निफ्टीसाठी एक कन्सोलिडेशनची रेंज आहे. बँक निफ्टीसाठी इथे एक वेटिंग होत असेल किंवा बँक निफ्टी जर इथं ही लेवल होल्ड करत असेल, लोअर साईडला न जाता ही लेवल होल्ड करून जर परत हायर साईडला निघाला तर बँक निफ्टीमध्ये कॉल ऑप्शनचा विचार करा. त्यावेळेस तुम्हाला दोनशे ते अडीचशे पॉईंटची अपसाईडची रॅली बघायला मिळू शकेल. जर बँक निफ्टी फ्लॅट किंवा गॅप अप न होता गॅप डाऊन ओपन झाला म्हणजे सत्तेचाळीस हजार सहाशे सत्तेचाळीस हजार सहाशे पन्नास ह्या लेवलला गॅप डाऊन ओपन झाला तर बँक निफ्टीसाठी एक स्ट्रॉंग डिमांड झोन आहे. या इथं मार्केट जसं जसं येईल तसं मार्केटमध्ये नवीन बायर्स ॲक्टिव्ह होण्याची शक्यता आहे. त्यामुळे इथं जर पहिली पाच मिनिटाची कॅन्डल जर हॅमर कॅन्डल तयार केली तर बँक निफ्टीमध्ये बाईंग बघायला मिळू शकेल. त्यावेळेस परत बँक निफ्टी सत्तेचाळीस हजार आठशे, सत्तेचाळीस हजार नऊशे या लेवलकडे जाताना दिसू शकेल. त्यामुळे बँक निफ्टी उद्या फ्लॅट किंवा जर थोडासा गॅप ओपन झाला तर बाईंग साईडचा विचार करायचा. जर गॅप डाऊन ओपन होऊन जर लोअर लो फॉर्मेशन करत करून येत असेल तर तुम्ही पुट साईडचा विचार करू शकता. जर हिरो झिरो लेवल जर बँक निफ्टीच्या बघायचं असेल तर अठ्ठेचाळीस हजार पंचावन्नच्या वरती एक नंतर तुम्ही कॉल ऑप्शनचा विचार करा आणि सत्तेचाळीस हजार सहाशे पंचावन्नच्या खाली तुम्ही बँक निफ्टीमध्ये पुट ऑप्शनचा विचार करू शकता. जर तुम्ही निफ्टीचा चार्ट बघितला तर निफ्टीमध्ये निफ्टीने जो काही आज नवीन लाईफ टाईम हाय तयार केला तो आहे एकवीस हजार पाचशे. तर एकवीस हजार पाचशेच्या दरम्यान निफ्टीने त्याचा नवीन लाईफ टाईम हाय तयार केला आहे आणि ह्या ह्या हायच्या वरती जोपर्यंत निफ्टी ट्रेड करणार नाही तोपर्यंत तुम्हाला निफ्टीमध्ये हायर साईडला नवीन ट्रेड बघायला मिळणार नाही. त्यामुळे निफ्टीमध्ये जर तुम्हाला बाईंग करायचं असेल तर निफ्टी जोपर्यंत एक एकवीस हजार पाचशे बावीसच्या वरती ट्रेड करत नाही तोपर्यंत तुम्हाला निफ्टीमध्ये हायर साईडचा नवीन ट्रेड बघायला मिळणार नाही. आणि जोपर्यंत निफ्टी एकवीस हजार तीनशे पन्नास तीनशे या लेवलच्या खाली जात नाही तोपर्यंत निफ्टीमध्ये तुम्हाला सेलर्स पण ऍक्टिव्ह होताना दिसणार नाहीत. म्हणजे निफ्टीसाठी एकवीस हजार तीनशे पन्नास ते एकवीस हजार पाचशे पन्नास ही जी काही लेवल आहे किंवा एकवीस हजार पाचशे ही जी काही दीडशे पॉईंटची रेंज आहे, ही एक व्होलाटाईल मार्केटची रेंज आहे किंवा एक साईडवेज मार्केटची रेंज तुम्हाला इथं इंडिकेट होत आहे. तर मित्रांनो, उद्या बँक निफ्टीची वीकली एक्सपायरी, ह्या वीकली एक्सपायरीसाठी ट्रॅपिंग खूप होऊ शकतं, कारण की मार्केट सध्या छोट्या रेंजमध्ये ट्रेड करते, साईडवेज रेंजमध्ये ट्रेड करते. त्यामुळे तुम्ही तुमच्या पोझिशन साईजवरती लक्ष द्या आणि त्यानुसार ट्रेडिंग करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.